मला या निमित्ताने मुद्दाम काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये ठाकरे सेनेचे वर्षा, मतदार आहेत जे वर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत आसपास तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच्या ती युती आहे ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात करताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी दिलं पाहिजे ते गप्प कशाला आहे तुम्हाला अगर मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला ला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे पण एकत्र येता मग मालवण शहरामध्ये मतदार ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि मध्ये अंतर केवढ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी वेग वेग मतं मा, मा, मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकांनी दिलं पाहिजे